मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांच्या वाढदिवसानिमित्त बदलापूरमध्ये आज विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून राजेंद्र घोरपडे सामाजिक प्रतिष्ठानच्या माध्यमातून रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या मेळाव्याला मोठा प्रतिसाद मिळाला असून मुख्य आयोजक माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे आणि रुचिरा घोरपडे यांची उपस्थिती विशेष ठरली. सर्व माहिती जाणून घेण्यासाठी पुढील व्हिडिओ पूर्ण पहा.
बदलापूरचे लाडके आमदार किसनजी कथोरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज बदलापूर शहरामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यामधलाच एक कार्यक्रम म्हणजे राजेंद्र घोरपडे सामाजिक प्रतिष्ठान यांच्या अंतर्गत बदलापूर शहरामध्ये आज भव्य रोजगार मेळाव्याचं जे आहे आयोजन करण्यात आलेलं आहे. अर्थात आयोजक आपल्यासोबत असणार आहे माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे सर, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. सरांशी. आज कशा पद्धतीने जे आहे हा रोजगार मेळावा आयोजन केला आहे, कसा प्रतिसाद भेटतो?
मी प्रथमतः राजेंद्र घोरपडे प्रतिष्ठानचे आणि राजेंद्र घोरपडे जे या संस्थेचे अध्यक्ष आहेत त्यांचे आभार मानेन की बदलापूर शहरासाठी एक त्यांनी फार मोठं पर्व ह्या अ, आमदार किसन कथोरे यांच्या वाढदिवसानिमित्त बदलापूर शहरामध्ये आणलेलं आहे. बेरोज बेरोजगार मुलांसाठी टाटा स्क्वेअर या कंपनीतर्फे अ, भरपूर प्रमाणात इथे अ, अ, जॉब उपलब्ध करून दिले आहेत. ज्या मुलांचं या शहरा या कॅम्पमध्ये ट्रेनिंग पूर्ण होईल त्याला हंड्रेड पर्सेंट जॉब मिळेल अशी ग्वाही ह्या कंपनीने दिलेली आहे. त्यामुळे राजेंद्र घोरपडे साहेबांनी या संस्थेला लगेच अपॉइंट करून या ठिकाणी आज रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे.
अर्थात आपण जर बघत असाल तर अनेक जे उपक्रम आपल्याला या प्रभागामध्ये माजी नगराध्यक्ष राजेंद्रजी घोरपडे यांच्या अंतर्गत बघायला मिळतात आणि आता बेरोजगारी देखील कमी व्हावं याकडे देखील त्यांचं लक्ष आहे.
नमस्कार. अ,
काय बोलाल, कसा प्रतिसाद मिळतो, युवतींचा देखील कसा प्रतिसाद आहे?
खूप छान प्रतिसाद आहे. आता इतके दिवस आम्ही ॲडव्हर्टायझिंग करतोय, त्याच्यावरून आम्हाला म्हणजे रजिस्ट्रेशन खूप चांगल्या प्रकारे झालेलं आहे असं आम्हाला दिसून आलेलं आहे. म्हणजे आत्ताची जी काळाची गरज आहे ती आम्ही इथे फुलफिल करण्याचा प्रयत्न करत आहोत. कारण काय, मुलं हल्ली सगळीच मुलं खूप छान प्रकारे शिक्षण घेतात, पण कधी कधी असं असतं की नोकऱ्या तशा अवेलेबल नसतात. टाटा स्ट्राईव्ह ही कंपनी अशी आहे की ते मुलांना प्रशिक्षण पण देतं आणि वरून जॉब ऑपॉर्च्युनिटी पण कन्फर्म देतं, म्हणजे प्लेसमेंट कन्फर्म आहे त्यांच्याकडून. त्याच्यामुळे आज इथे जेवढी मुलं इथे येणार आहेत त्यांना सगळ्यांना कन्फर्म जॉब मिळेल ह्याची हमी कंपनीकडून आम्हाला मिळालेली आहे.
काय बोलाल, काय
आज अ, बदलापूरची जी वाढती लोकसंख्या आहे त्यातला युथ जनरेशन हे खूप मोठ्या प्रमाणात वाढते. युथ जनरेशन ज्या प्रमाणात वाढते त्या प्रमाणात रोजगार निर्मिती ही आपल्या इथे निर्माण व्हावी ह्या उद्देशाने श्री राजेंद्र घोरपडे यांनी जो आज कार्यक्रम ठेवला, ह्या कार्यक्रमातून आपल्या बदलापूरमधील दोनशे तीनशे लोकांना जरी जॉब भेटला तरी आपल्या बदलापूर लोकांना, नागरिकांना त्याचा नक्कीच लाभ होणार आहे. आणि टाटा स्काय या कंपनीतून अ, टाटा स्ट्राईव्ह ह्या कंपनीतून ज्यांनी ज्या हंड्रेड पर्सेंट जॉब प्लेसमेंट त्यांनी दिलेली आहे, म्हणजे त्यांना प्रशिक्षण देऊन त्यांना उत्तमरित्या जॉब देणार आहेत हे त्यांनी आपल्याला इथे सांगितलेलं आहे. त्याबद्दल आपण राजेंद्र घोरपडे प्रतिष्ठान यांचे आपण धन्यवाद मानू. धन्यवाद.
तर आता दादा, राजेंद्र घोरपडे सामाजिक प्रतिष्ठान अंतर्गत खूप सुंदर कार्यक्रम खरं तर आज आयोजित केला आहे, रोजगार मेळावा, म्हणजे बेरोजगारी मुळापासून नष्ट होणार आहे.
नाही, आमदार किसन कथोरे यांच्या वाढदिवसानिमित्त समाज उपयोगी काय कार्यक्रम करायचा याच्या दिव बऱ्याच दिवस आम्ही शोधात होतो आणि अनेक कार्यक्रम लोक करत असतात. कुठे वह्या वाटप असतं, कुठे दप्तर वाटप असतं, कुठे फळं वाटप असतं की अन्य कार्यक्रम जो तो आपापल्या कार्यकर्ता आपापल्याप्रमाणे करत असतो. परंतु शहरातील बेरोजगार तरुणांना काहीतरी रोजगार मिळाला तर आयुष्यभराचं त्यांचं पोट भरलं जाईल, त्यांचं घर उभं राहील, हा हेतू लक्षात ठेवून आम्ही हा रोजगार मेळावा केलेला आहे. हा रोजगार मेळावा एक वेगळा आगळा आहे, कारण काय की जे रोजगार मेळावे या ठिकाणी भरवले जातात त्यातल्या काही बऱ्याचशा बँकिंग क्षेत्रामधल्या कंपन्या येतात किंवा अन्य कंपन्या येतात, परंतु ते लेटर देतात, पण त्यानंतर कुठच्याही विद्यार्थ्याला किंवा मुलाला त्याचा जॉब लागत नाही. परंतु या राजेंद्र घोरपडे प्रतिष्ठानच्या वतीनं जे टाटा स्ट्रीव ही जी एक टाटाची कंपनी आहे किंवा एक सोशल वर्कर कंपनी आहे, ही तुम्हाला विद्यार्थ्यांना पहिल्यांदा ट्रेनिंग देते. तुम्ही याला कोणत्या स्किलमध्ये जायचं आहे, अनस्किलमध्ये जायचं आहे, त्याप्रमाणे तुमच्या प्रत्येकाच्या आवडी निव निवडीनुसार ही कंपनी तुम्हाला ट्रेनिंग देते. ते ट्रेनिंग सेंटर आहेत एक नवी मुंबई वाशी, एक Taloja M I D C आणि एक ठाणा शहर. या ठिकाणी तुम्हाला आठ दिवसाचं ट्रेनिंग, पंधरा दिवसाचं, महिन्याचं ट्रेनिंग असतं. त्या त्याप्रमाणे जॉबप्रमाणे ट्रेनिंग असतं. आणि त्याच्यानंतर टाटाशी संलग्न अशा ज्या काही पन्नास शंभर कंपन्या आहेत त्या कंपन्यांमध्ये आपल्याला शंभर टक्के जॉब देण्याचा प्रयत्न करत असते. आणि आजपर्यंत त्यांनी देशभरामध्ये याच टाटा स्ट्रीवच्या माध्यमातून अडीच लाख बेरोजगारांना नोकऱ्या दिलेल्या आहेत. आणि म्हणूनच आम्हाला या ठिकाणी हा रोजगार मेळावा या टाटा स्ट्रीव कंपनीच्या माध्यमातून ठेवण्याचा आम्ही निर्धार केला. आणि योगायोग आमचे हे सगळे साथीदार आहेत, ही आमची टीम आहे, ही खूप चांगलं काम करते. आणि हे यशस्वी करण्यामागचा आमचा जो काही हेतू आहे आणि आमचा जे काही कार्यक्रम यशस्वी होतो तो याच कार्यकर्त्यांमुळे होतो. अशीच मेहनत या कार्यकर्त्यांनी गेल्या पंधरा दिवसापासून केलेली आहे आणि आज बघितलं असेल तुम्ही की चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. बदलापूर शहरातील सगळे विद्यार्थी आहेत, तरुण आहेत, तरुणी आहेत आणि कुठेतरी यांना सगळ्यांनाच जॉब लागेल अशी अपेक्षा करतो आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अं, दादा, जसं की तुम्ही पहिलेच बोललात, खरंच खूप रोजगार मेळावे जे आहेत भरवले जातात, मात्र नोकरी मिळेल की नाही याची गॅरंटी नसते. आपल्यासाठी सुद्धा ही कंपनी शोधणं तेवढंच एक चॅलेंजिंग राहिलं असेल ना?
बघा, कसं आहे की ह्या कंपनीचे जे काही एक मॅनेजिंग डायरेक्टर आहेत, जे ठाणगे म्हणून, ते माझे रिलेटिव्ह निघाले, माझे नातेवाईक आहेत आणि त्यांनी मला सांगितलं की दादा, हा जर कार्यक्रम आपण ठेवला तर निश्चितच बदलापूरमध्ये नाही म्हटलं तर दोनशे अडीचशे मुलांना जॉब लागेल आणि ही मुलं नक्कीच आपलं नाव काढतील, त्यांच्यावरती आपलं ऋण राहील. आणि हाच हेतू लक्षात ठेवून आम्ही गेले पंधरा दिवस या कार्यक्रमाची तयारी करतोय. आज तो कार्यक्रम यशस्वी झाला, त्याचं आम्हाला समाधान लागतं.